मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव. जसा महर्षी वाल्मिकींना ब्रह्मदेवाचा आशीर्वाद मिळाला, तसा मला त्या सर्व शक्तिमान परमेश्वराचा आशीर्वाद या कार्यासाठी मिळाला. श्रीरामांच्या सर्व भक्तगणांना वंदन. सातव्या भागात आपण बघितलं सीतेचा अद्भुत निर्णय आणि श्रीरामांचा वनवास. महाराज दशरथांचे दुःख, कैकईला दिलेला वर, लक्ष्मणाचा क्रोध आणि कौशल्याचा विलाप, या सर्व भावनांनी युक्त कथानक आजही मन वेलावून टाकते. चला तर बघूया आजचा भाग, भाग 8, वनवासाची तयारी. राम, लक्ष्मण व सीतेचा अयोध्येतील शेवटचा प्रवास आणि वनवासाची तयारी हा भाग एक भावनात्मक आणि नीतिप्रधान घटना आहे. कसा घडला हा घटनाक्रम, चला तर मग बघूया. राम, लक्ष्मण आणि सीता अयोध्येतील रस्त्यावरून पायी चालत चालत महाराज दशरथांच्या प्रासादाकडे निघाले. त्यांच्यासोबत दोन सेवक धनुष्यबाण त्यांचे घेऊन चालले होते. या दृश्याने अयोध्येतील नागरिक अतिशय व्यथित झाले. त्यांच्या भावना व्यक्त करताना ते म्हणाले की जी सीता कधीच सर्व सार्वजनिक ठिकाणी दिसली नाही, ती आता प्रत्येकालाच दिसते आहे. हे फारच दुर्दैवी आहे. अयोध्येचे नागरिक आपली कुटुंबे घेऊन रामासोबत वनात जाण्याच्या इच्छाने भरलेले होते, कारण त्यांच्यासाठी अयोध्येचा आत्मा हा केवळ आणि केवळ राम होता. इकडे रामांनी कैकईच्या प्रासादात प्रवेश केल्यानंतर त्यांना सुमंत्र भेटले. रामांनी त्यांना सांगितले की महाराज दशरथांना आमच्या आगमनाची सूचना द्यावी. हे ऐकताच महाराज दशरथ म्हणतात की आपल्या इतर पत्नींना व स्त्रियांना बोलवून आणावे, कारण त्या सगळ्या जणी आपल्या प्रिय पुत्राची शेवटची भेट घेऊ इच्छितात. माता कौशल्यभोवती 350 स्त्रिया जमल्या. राम, लक्ष्मण व सीता प्रासादात पोहोचताच महाराज दशरथांनी रामांना आलिंगन दिलं, पण दुःखाच्या भराने ते आलिंगन देण्याच्या प्रयत्नात ते बेशुद्ध झाले. रामाने त्यांना सावरले आणि उचलले. संपूर्ण सभागृहात शोकाचे वातावरण निर्माण झाले. नंतर महाराज शुद्धीवर येताच रामाने त्यांना वनवासासाठी जाण्याची आज्ञा मागितली. ते म्हणाले, कैकईच्या आज्ञेप्रमाणे आणि आपल्या वचनाचे पालन करण्यासाठी मी वनात निघणार आहे.
महाराज दशरथ व्यथित होऊन रामाला विनंती करू लागले की तू मला बंदिवान करून राज्यावर अधिकार घे, पण तू वनात जाऊ नकोस. रामाने स्पष्ट केले की त्यांना राज्याची आकांक्षा नाही आणि वडिलांचे वचन पाळणे हेच त्यांचे कर्तव्य आहे. शेवटी महाराजांनी श्रीरामांना आशीर्वाद दिला, पण दुःखातिशयाने परत बेशुद्ध झाले. सर्वजण रडू लागले, अगदी मंत्री सुमंत्रही. पण कैकई मात्र अतिशय निर्विकार होती. सुमंत्र हे श्रेष्ठ मंत्री होते. ते कैकईला सुनावत म्हणाले की तू स्वतःच्या पतीच्या मृत्यूला कारणीभूत ठरणार आहेस. ज्येष्ठ पुत्रालाच राज्य मिळते हे तुला माहीत आहे. या कुळाची हीच परंपरा आहे, परंतु तू हट्टाला पेटली आहेस. राम गेल्यावर संपूर्ण अयोध्या त्याच्या मागे जाईल, मग तू कोणत्या राज्याचे सुख उपभोगशील? यावेळी सुमंत्राने कैकईच्या मातेला आणि तिच्या पित्याला जोडून एक गोष्ट सांगितली. गोष्ट अशी होती, कैकईच्या वडिलांना ऋषींच्या कृपेने प्राण्यांची भाषा समजण्याची शक्ती लाभली होती, पण अट एकच होती, जर त्याने प्राण्यांचे संवाद इतरांना सांगितले तर त्यांचा मृत्यू होईल. पण एकदा एका पक्षाच्या ओरडण्यावर राजांना हसू आवरले नाही, तेव्हा राणीने हट्ट धरला की हसण्याचे कारण सांगा. केकय राजा म्हणजे कैकई राणीचे वडील हे सांगत राहिले आपल्या पत्नीला, कैकईच्या आईला, की जर मी ते सांगितले तर माझा मृत्यू निश्चित आहे. तरीही राणी हट्टाला पेटली आणि म्हणाली, मला परवा नाही, तुम्ही मला सांगा काय झालं. कारण त्यांना असं वाटत होतं की ते त्यांनाच हसतायत. अखेर ज्या ऋषींनी वर दिला होता त्यांच्याकडे जाऊन राजांनी सल्ला घेतला. ऋषी म्हणाले, अजिबात सांगू नको, लागल्यास आपल्या पत्नीला घरातून बाहेर काढू शकतोस. सुमंत्र म्हणाले की कैकई देखील अशीच आपल्या आईप्रमाणेच आपल्या पतीशी हट्टीपणे वागत आहे, तिने आपल्या चुका स्वीकारल्या पाहिजे. तरीही कैकईवर त्याचा काहीही परिणाम झाला नाही. शेवटी महाराज दशरथांना कळून चुकले की रामाचा वनवास आता अटळ आहे. हे जाणून त्यांनी मंत्री सुमंत्राला सांगितलं की सैन्यासह वनात जाण्याची श्रीरामांची तयारी करावी. अनेक व्यापारी, कोशाधिपती त्यांच्याबरोबर धन हे सगळं इकडे बोलवावं आणि रामासोबत काही धन द्यावं, जेणेकरून तिथे जाऊन ते यज्ञ करतील आणि विभिन्न ऋषींना भेटतील आणि इकडे भरत अयोध्येचे पालन करतील. हे ऐकताच कैकेयीला भीती वाटली की भरत अशा रिकाम्या राज्यात का बरं राहील आणि तो राज्याचा स्वीकार करेल का? शेवटी महाराज दशरथांनी इकडे कोषाध्यक्षांना बोलावणं पाठवलं आणि त्यांनी म्हटलं की सीतेला वनात जाण्यासाठीचं कुठलंही वचन मी कोणालाही दिलेलं नाहीये. तेव्हा सीता बहुमूल्य वस्त्र आणि आभूषणं जी तिला 14 वर्षापर्यंत पुरतील अशी वस्त्र आभूषणं घेऊन जाईल. सीतेने ती सर्व आभूषणं धारण केली. कौशल्याने सीतेला आलिंगन दिलं आणि तिला स्त्री सुलभ उपदेश केला. कैकेयी अतिशय रागवली आणि कैकेयी म्हणते की आपल्या वंशात सगर राजाने असमंजस नावाच्या पुत्राचा त्याग केला होता, म्हणून तुम्हीही रामाचा त्याग करावा आणि त्याला वनात पाठवून द्यावं, आणि म्हणूनच हे माझं वचन कसं योग्य आहे असा सिद्ध करायचा ती प्रयत्न करते. पण मंत्री सिद्धार्थ ती तुलना फेटाळून लावतात. ते म्हणतात असमंजस निर्दयी होता, तो इतर मुलांना नदीत बुडवायचा, त्याच्या दुष्टपणामुळे नागरिकांनी तक्रार केली आणि सगर राजाने त्याचा त्याग केला. पण राम निर्दोष आहे, ही तुलना अतिशय व्यर्थ आहे. इकडे राजा दशरथ विलाप करू लागले. ते म्हणाले की जर शांत चित्ताने तू रामांना वनात जाऊ दिलं नाहीस तर ते सर्व नागरिक आपले त्यांच्यासह वनात जातील आणि मग या रिकाम्या नगरीत तू आणि भरत राज्याचा उपभोग करा. हे ऐकताच राम आपल्या वडिलांना सावरण्याचा प्रयत्न करतात. ते म्हणतात की प्रिय तात, कृपया दुखी होऊ नका. मी सर्व भोगांचा त्याग केला आहे. मला माहीत आहे की वनात कंदमूळ फळे खाऊन राहायचे आहे, त्यामुळे मला सैन्याची काहीच आवश्यकता नाही. आणि मग ते विनंती करतात कैकेयीला की मला वल्कल आणून दिली जावी, तसंच कुदळ आणि फावड्याची पण व्यवस्था करावी, कारण ह्याचीच गरज वनात असताना लागणार आहे. अतिशय निर्लज्जपणे रामाच्या विनंतीनुसार कैकेयी स्वतः वल्कल घेऊन आली आणि ते रामाला परिधान करायला सांगितलं. अतिशय शिस्तबद्धपणे राम व लक्ष्मण यांनी आपली राजवस्त्रे उतरवून वल्कल धारण केली. पण देवी सीतेला मात्र हे अपेक्षित नव्हते. वल्कल परिधान करताना तिचे अश्रू वाहू लागले. तिला असे वस्त्र परिधान करण्याचा सरावच नव्हता, त्यामुळे वल्कल गळून पडत होती. शेवटी श्रीरामांनी तिला मदत केली आणि तिच्या रेशमी वस्त्रावरच वल्कल नेसवली.
बघता बघता हे सगळं सुरू असताना वशिष्ठ मुनींसारखे सुद्धा ऋषी त्यांना सुद्धा हे सर्व असह्य झाले. डोळ्यात अश्रू आलेल्या वशिष्ठांनी रामांना थांबवले आणि अतिशय कठोर शब्दात कैकईची निर्भत्सना केली. ते म्हणाले, हे अधम स्त्रिये, तू कैकई राज्याचा कुलकलंक आहेस. दुष्टे, देवी सीता वनात जाणार नाही. रामासाठी प्रस्तुत सिंहासनावर तीच बसेल. सीता ही रामाचा आत्मा आहे, म्हणून त्यांच्या जागी हीच आता राज्याचे पालन करील. दरम्यान सगळ्यांना कळूनच चुकले होते की असे होणे नाही. त्यामुळे राम, लक्ष्मण आणि सीता जायला निघाले. आपल्या माता-पितांना त्यांनी वंदन केले. लक्ष्मणांनी आपल्या दोन्ही मातांना वंदन केले आणि ते तिघेही जण राजमहालातून बाहेर पडले. इकडे महाराज दशरथ कौशल्याच्या निवासस्थानाकडे प्रस्थान करते झाले आणि कैकेयीला म्हणाले की माझा तुझ्याशी काही एक संबंध नाही. कैकेयीच्या महालात पोहोचल्यानंतर महाराजांना आणि कौशल्याला अशा दयनीय अवस्थेत पाहून माता सुमित्रा यांनी त्यांचे सांत्वन करण्याचा प्रयत्न केला. त्या म्हणाल्या, आपल्या पुत्राबद्दल इतका शोक करू नका, कारण सीता व लक्ष्मण त्यांच्या बरोबर आहेत. रामाला काहीही त्रास होणार नाही. अर्थात ती हे जाणून होती की राम ही काही सामान्य व्यक्ती नाही, तो तर देवांचा देव आहे. तो सूर्याला प्रकाश देणारा व विश्वनियंता आहे. ती महाराजांना आणि कौशल्याला म्हणते, आपल्या लाडक्या पुत्राचे पुनरागमन तुम्ही एक दिवस पाहू शकाल यावर विश्वास ठेवा. हा आक्रोश निरर्थक आहे. आश्चर्य मला या मातेचं वाटतं, हिचा पुत्र सुद्धा वनवासात गेलेला आहे, पण ही धीर देते आहे कौशल्येला आणि महाराज दशरथांना. ती म्हणते, आधीच अयोध्येच्या नागरिकांनी दुःखामुळे सर्व व्यवहार थांबवलेले आहेत, आपण प्रजेचे सांत्वन केले पाहिजे. सुमित्रेचे हे म्हणणे ऐकून कौशल्या हिचा शोक थोडाफार कमी झाला. दरम्यान काही नगरवासी जे रथाच्या मागे मागे येत होते त्यांना रामाने समजावले की माझे वचन मोडू शकत नाही. माझी इच्छा अशी आहे की तुम्ही माझ्यावर जेवढे प्रेम करता तेवढेच प्रेम तुम्ही भरतावर करावे. पण तेवढ्यात सुद्धा श्रीरामांनी पाहिले की काही वृद्ध ब्राह्मण त्यांच्या रथाबरोबर येत आहेत. त्यामुळे ते तिघेही रथातून खाली उतरून सर्वांसोबत पायी चालू लागले.
मार्गक्रमण करत करत ते शेवटी तमसा नदीच्या किनाऱ्यावर येऊन पोहोचले. सूर्य क्षितिजावर कलल्यानंतर सुमंत्र आणि लक्ष्मणांनी सायंकाळी विश्रांतीसाठी एक जागा शोधली. राम सीतेसह त्यावर पहुडले आणि जवळच असलेले लक्ष्मण आपल्या ज्येष्ठ बंधूंच्या गुणांबद्दल सुमंत्रांशी चर्चा करत रात्रभर जागे राहिले. दुसऱ्या दिवशी प्रातःकाळी अयोध्येचे काही नगरवासीय तिकडे झोपलेले आढळले. श्रीराम म्हणाले, त्यांना जाग येण्यापूर्वीच आपण येथून निघून जाऊया. नागरिकांना संभ्रमात टाकून राम, लक्ष्मण आणि सीता रथावर आरूढ झाले आणि दुसऱ्याच मार्गाने वनाच्या दिशेने त्यांनी प्रस्थान केले. नगरवासियांना जाग आल्यानंतर त्यांना श्रीराम न दिसल्यामुळे ते शोक करू लागले आणि अतिशय विकल मनोवस्थेत अयोध्येस परतले. इकडे श्रीराम विविध प्रदेशातून जात असताना त्यांना महाराज दशरथ व कैकईला दोष देत असलेले लोक भेटले. शेवटी वेदश्रुती आणि गोमती या नद्या पार केल्यावर कोसल राज्याची दक्षिण सीमा असलेल्या सैंदिका नदीजवळ ते आले. आजच्या भागामध्ये प्रकर्षाने आपल्याला जाणवते ती जी घटना आहे ती केवळ एका राजकुमाराच्या वनवासाची नाही, तर एक आदर्श पुत्र, आदर्श भावंड, आदर्श पत्नी आणि एक नीतिप्रधान राजा ह्यांचे भावनिक व नैतिक संमेलन आहे. रामाचे निस्वार्थपणे वागणे, दशरथाचे पित्याच्या रूपात असलेले दुःख, सुमंत्रांचे सत्यवादी बोलणे, वशिष्ठांनी कैकईला समजावणे आणि सीतेचे पतिव्रता स्वरूप हे सारे या प्रसंगात प्रकर्षाने जाणवते. आजच्या भागाचा मुख्य विचार करण्याचा बिंदू जर काही असेल तर रामाचा कर्तव्य भाव, महाराज दशरथांचे दुःख, पुत्र प्रेमामुळे मानसिक व शारीरिकरित्या खचलेले महाराज दशरथ, सुमंत्रांचे निर्भीड बोलणे, कैकईचा अहंकार, सीतेची सहनशीलता आणि रामाची निस्सीम नीतिपरता आणि सत्ता, संपत्ती आणि वैभव याविषयीची पूर्ण विरक्ती. हा प्रसंग रामायणातील सर्वात भावनिक आणि मार्गदर्शक प्रसंगापैकी एक आहे असं मला वाटतं. त्यातून संस्कार, कर्तव्य, सत्यनिष्ठा आणि त्याग या संबंधी आपल्याला बोध मिळतात. तर असा हा भाग कसा वाटला नक्की सांगा. आजचा व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा आणि शेअर सुद्धा करा बरं का.
मागच्या भागामध्ये विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर आपल्यापैकी बऱ्याच लोकांनी दिलेलं आहे. पर्सनल चॅटवर उत्तर न देता आपण जर कमेंट सेक्शनमध्ये उत्तर दिलं तर अधिक लोकांना त्याचा लाभ घेता येईल. तर त्याचं उत्तर असं आहे की रामायणात 7 कांड, एकूण श्लोक संख्या 24,000 आणि 500 सर्ग. अजूनही तुम्ही कमेंटमध्ये आपले विचार मांडू शकता. आजचा प्रश्न बघूया. आजचा प्रश्न आहे, आपल्या शरीरातील सप्तचक्रे कोणती आणि ती कुठे स्थित आहेत? कमेंटमध्ये नक्की आपले विचार शेअर करा. पुढच्या एपिसोडमध्ये राजघराण्यात वाढलेली सीता वनवासातील कठीण परिस्थितींना समोर जाऊ शकेल का? या प्रश्नाचं उत्तर पुढील भागात आपण शोधणारच आहोत. नमस्कार.